नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरी मिळे हिटलरला मालिकेतील lilachi khari kahani. लीलाचं खरं नाव आहे vallari Viraj लोंढे. कार्यक्षेत्र अभिनेत्री. लीलाचा जन्म 21 जुलै 1998ला झाला. लीलाचं 2024नुसार वय आहे 26 वर्ष. लीलाचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. शाळा बालमोहन विद्यामंदिर स्कूल, दादर, मुंबई. कॉलेज आहे ML Dahanukar College of Commerce, Mumbai, Maharashtra. Leela सध्या मुंबई, महाराष्ट्र येथे वास्तव्यास आहे. लीलाला डान्स आणि प्रवासाची आवड आहे. धर्म हिंदू. लीलाची उंची आहे 5 फूट 6 इंच. वजन आहे 55 किलो अंदाजे. लीला ही अविवाहित आहे. लीलाचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत 42,000. लीलाची संपूर्ण फॅमिली. लीला ही तिच्या आईसोबत प्राण्यांची देखभाल करणारे बाथ अँड बार्क्स नावाचं पेट ग्रूमिंग सलून चालवते. लीलाने कन्नी, छूमंतर, वेड अशा चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसंच सोनी मराठीवरील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या मालिकेमध्ये काम केलं आहे आणि आता ती नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीलाच्या भूमिकेत झळकत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लीला हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.